नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. माणिकराव कोकाटेंचं मंत्रीपद धोक्यात. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि राज्यातील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे चांगलेच अडचणीत सापडले. माणिकराव कोकाटे यांचं मंत्रीपद धोक्यात आल्याची एक बातमी समोर आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आला. या प्रकरणी माणिकराव कोकाटे आणि भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. इतकंच नाही तर दोन वर्षाच्या कारावासासह पन्नास हजार रुपयाचा दंडही कोर्टाकडून ठोठवण्यात आलेला आहे. माहितीनुसार कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांच्या विरोधात माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी एक याचिका दाखल केली होती. या याचिकेत त्यांनी माणिकराव कोकाटेंवर एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला होता. या आरोपानंतर भारतीय दंडविधान चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर, सत्तेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ यांच्या विरोधात सारकवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव काळात सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे.